चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवरती, तुमच्या चॅनलवरती, सॉरी, वेड फक्त स्वामींचे. महत्वाची बाब तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं आपल्या सगळ्याच व्हिडिओ खूप महत्त्वाचे असतात. हा जी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे खरोखरच तुमचं आयुष्य बदलणार आहे. म्हणजे आतापर्यंत हे बघा, पैसा असं उगाच कोणी म्हणत नाही, असं म्हणता म्हणायचं नाही की नाही मला पैशाची गरज नाही. प्रत्येकाला ह्या आयुष्यामध्ये सगळ्यांना पैशाची गरज आहे, मला, तुम्हाला, प्रत्येकाला. कारण आपल्याला माहिती आहे की बिना पैशाचा आपण काहीच खरेदी करू करू शकत नाही. पण फक्त शांतता, जे समाधान आहे तो आपण पैशाने खरेदी करू शकत नाही. पण दुसऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर पाहिजे असेल तर पैसा आपल्याला लागतच असतो. पण काही जण खूप पैसा कमवतात पण त्यांच्या घरी ती आर्थिक स्थैर्यपणा येत नाही. म्हणजे खूप कमवतात खूप कमवतात पण तो एक म्हणता ना की किती वर्षापासून कमवतात तरी पण अजूनही किरायच्या घरातच ते राहत आहे, स्वतःचं घर होत नाही आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की पैशाची बरकत होत नाही आहे. तर अशा वेळेला तुम्ही जर सगळं करून थकलेला आहे तर हा एक उपाय तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये, हा जे व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी शंभर टक्के तुम्हाला लिहून देते, तुमचे जे प्रॉब्लेम आहे सगळे दूर होणार आहे, शंभर टक्के मी लिहून देते तुम्हाला. तर ही काय आहे सेवा ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात महत्त्वाची जी सेवा आहे ते आपल्याला आहे यंत्राची सेवा. की आपण लक्ष्मीपूजन करतो आपल्या घरी, आपण दिवाळीला म्हणा किंवा रोज तुम्ही जर तुमचे कुलदैवत कुलदेवी, सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न येतो की तुम्ही कुलदैवत आणि कुलदेवी, तुमचे जे स्वतःचे कुलदैवत कुलदेवी आहे त्यांची तुम्हाला पूजा करणे गरजेचं आहे. नाहीतर असं कसं असं ह्याचा अर्थ असं होऊन जाईल की तुमच्या घरी तुम्ही ज्याही देवाला जाता त्या देवाचे मन म्हणजे देव तुम्ही घरी आणून ठेवता, पण तुम्ही तुमच्या कुलदैवत आणि कुलदेवींचं जर तुम्ही पूजा करत नसाल तर ह्याचा काहीच तुम्हाला लाभ होणार नाही. का? कारण आपल्याला आपण घरामध्ये काय आहे की आपले जे स्वतःचे आई वडील आहेत त्यांना खाऊ घालत नाही, त्यांना जेवू घालत नाही आणि पूर्ण गावभर आपण जेवण घातलेलं आहे, खाऊ घातलेलं आहे. मग त्याचा काय फायदा होणार? गावातल्या सगळ्या लोकांना तुम्ही पोट भरून खाऊ घातलेलं आहे, पण तुमच्या घरी जे आई वडील आहेत त्यांना तुम्ही विचारलं सुद्धा नाही, त्यांना जेवण सुद्धा दिलं नाही आहे, मग ते तृप्त कसे होणार? मग त्यांचा आशीर्वाद तुम्हाला कसं भेटणार आहे? याचा अर्थ असं की तुम्ही ह्या पूर्ण ब्रह्मांडामधले जेवढेही छत्तीस कोटी देव आहेत त्यांना तुम्ही पूजा करा, तुम्ही काहीही करा, कितीही सेवा करा, पण जर तुमचे कुलदैवत आणि कुलदेवी यांचं सेवा नाही केले तुम्ही तर तुमच्या घरामध्ये कधीच चांगलं काही होणार नाही. नोकरी लागणार नाही, प्रमोशन होणार नाही, लग्न होणार नाही, स्वतःचं घर होणार नाही, सगळं काही असलं तर संतान प्राप्ती होणार नाही, तुमचा जे वंश आहे ते वृद्धी होणार नाही. सगळ्या काही गोष्टी असत तरीही काही ना काही मानसिक समाधान असो, घरात किरकिर असो किंवा तापट माणसं असो, असं काही अनेक समस्या तुमच्या घरात निर्माण होणार आहे. तर मी सर्वात आधी तुम्ही कोणत्याही तुम्हाला प्रॉब्लेम असो तुमच्या आयुष्यामध्ये, हा एक ब्रह्मास्त्र ज्याला म्हणलं जातं, हा एक ब्रह्मास्त्र आहे. तुमचं जे संकट आहे त्याला निवारण करण्यासाठी सर्वात मोठी. आणि खरं सांगू, ह्या सगळ्या गोष्टी मी सगळं केलेलं आहे, खरंच मी केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आयुष्य. ह्याच्या आधी माझ्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम होते, म्हणजे जे ब्रह्मांडातले जेवढे प्रॉब्लेम आहेत ना सगळे माझ्या घरी होते. पण ह्या सगळ्या सेवा केल्यानंतर एकही प्रॉब्लेम त्याच्यामधलं राहिलेलं नाही आता सध्याला. म्हणून मला खूप खूप त्याचा अनुभव आलेला आहे. म्हणून हा चॅनल बनवायचा उद्देशच आहे की ज्या गोष्टी मी केलेल्या आहेत, ज्या चुका मी केलेल्या आहेत त्या चुका तुम्ही नाही करायला पाहिजे. आणि जे जे मी केलेले आहे, ज्यांना मला लाभ झालेला आहे, मला फायदा झालेला आहे माझ्या संसारात, पैशामध्ये, घरामध्ये, माणसामध्ये, मुलांमध्ये, तर त्या फायदा तुम्हालाही व्हायला पाहिजे. पण तो फायदा होणार कसं, जेव्हा मी केलेली सेवा तुम्ही करणार तेव्हा त्या फायदा तुम्हाला सुद्धा दिसणार आहे. उगाच मेवा भेटणार नाही, आधी सेवा करावा लागतो. तसंच त्याच पद्धतीप्रमाणे जर तुम्ही खूप देवदेव करणार आहे घरी बसल्यासारखं, म्हणजे तुम्ही एखाद्या स्पर्धा परीक्षा देत आहे किंवा एका नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय, आधी सर्वात आधी बघा की तुम्ही त्या प्रमोशनसाठी लायकी आहे का नाही तुमची. म्हणजे तुम्ही जे काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याच्यामध्ये, जे काही पोर्टफोलिओ असतो त्याचा, का तुम्ही ते डिझर्व करतो का? उगाच नाही तर मी पण म्हणणार मी प्राईम मिनिस्टर होणार, पण मला काहीच नॉलेज नाही त्याच्याबद्दल, तर मी कसं का प्राईम मिनिस्टर होऊ शकणार? नाही होऊ शकणार. म्हणजे त्या गोष्टी जर आपल्यामध्ये असतील तरी सुद्धा आपली म्हणजे एखाद्या पोस्टसाठी आपली लायकी आहे, आपलं एक्सपिरियन्स आहे, आपली एज्युकेशन आहे, क्वालिफिकेशन आहे, सगळ्या गोष्टी आहे, तरीसुद्धा जर आपण नाही ते प्राप्त करू शकतो तर त्यासाठी तुम्ही ह्या सेवा नक्की करा. नाहीतर दहावी शिकलेली आणि व्हायचं आहे आपल्याला M D of the company, तर हा शक्य नाही आहे. म्हणजे अशा काही गोष्टी असतात ना की आपण जर डिझर्व करत असेल तरी सुद्धा आपण मेहनत करतो, आपण क्वालिफाईड आहे, सगळ्या गोष्टी आहे, तरी आपल्याला ती वस्तू भेटत नाही किंवा ती आपलं लक्ष्यपर्यंत आपण पोहोचत नाही, तर त्यावेळेला ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर उगाच परीक्षा फॉर्म भरलेला आहे आणि मी यंत्राची सेवा करते, मी देवांची सेवा करते, मी स्वामींची सेवा करते, तर अचानकच काही होणार नाही. तुम्हाला मेहनत करावंच लागणार आहे. म्हणजे ज्यावेळी आपण मेहनत करून करून थकतो आणि आपल्याला नशीब भेटत नाही, देवांची साथ भेटत नाही, त्यावेळेला आपली जी सेवा आहे ती काम करते. म्हणून आपली मेहनत आणि आपली सेवा जर दोघांना एकत्र केलं तर सक्सेस तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. तर तुमच्या घरामध्ये काहीही जर प्रॉब्लेम असेल तर सर्वात आधी तुम्ही कुळदेव कुळदैवत कोणते आहे. काही जणांना काल परवा दिवशी मला एक बाई भेटली आणि त्यांना म्हणजे त्यांचा वय होऊन गेलेला आहे, पूर्ण अर्धवट वय होऊन गेलेला आहे, पूर्ण अर्धा, म्हणजे तुम्ही समजू शकता की एक पन्नास ते साठच्या दरम्यानचे ते होते. त्यांना माहितीच नाही आहे की त्यांचे कुळदैवत कोण आहे, कुळदेवी कोण आहे, आणि त्यांच्या घरामध्ये ते कुळदैवत आणि कुळदेवीचा फोटोसुद्धा नाही आहे, मूर्तीसुद्धा नाही आहे. म्हणजे मला खूप अचंब असं वाटलं की केंद्रामध्ये एवढे म्हणजे जे नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे जे केंद्रात येतात, हाच परिणाम असतो, हाच एक रिझल्ट आपल्याला अंतर दिसून येतो. केंद्रामध्ये तुम्ही बघा, जे एक नवीन लग्न झालेली मुलगी आहे तिला सुद्धा कुळदैवत, कुळदेवी, कुळाचार काय, कुंकुमार्चन काय, श्रीयंत्र काय, रुद्र काय, हे सगळ्या गोष्टी तिला माहिती असतात का, कारण की ती केंद्रात येते. आणि एक अर्धी अशी बाई जी पन्नास ते साठ वर्षाची आहे आणि ती कधी केंद्रातच आली नाही आहे किंवा कोणाकडून जाणून घ्यायची तिला गरजच भासली नाही आहे, ज्याला अध्यात्माची जोडच नाही आहे त्यांना अजूनसुद्धा माहिती नाही की कुळदैवत कोण आहे आणि कुळदेवीची मूर्ती असायला पाहिजे का नाही घरात. मग त्यांच्या घरी खूप अडचणी आहेत, आज ते सांगू शकत नाही, खूप अडचणी आहेत. मग कसं काय तुम्हाला देव लाभणार आहे. तर मला ह्या गोष्टी खूप मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, कारण की मला खूप अचंब वाटलं. अरे पन्नास ते साठ वर्षाची बाई आणि त्यांना माहिती नाही आणि त्यांच्या घरात कुलदेवी आणि कुलदेवाचा फोटोसुद्धा नाही आहे, मूर्तीसुद्धा नाही आहे. एवढं कसं माणूस आध्यात्मिक, म्हणजे आता आता कुठेतरी आपण एवढं अध्यात्म खूप वाढलेलं आहे. नाशिकमध्ये तर श्री स्वामी समर्थांचा केंद्र आहे, गुरुपीठ आहे, त्याच्यामुळे नाशिकमध्ये स्वामी समर्थांचा खूप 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 प्रचिती आहे. आणि त्याचप्रमाणे ते जे संस्कार करतात जागोजागी केंद्र आहेत आणि त्या केंद्रानुसार जे सगळ्यांना माहिती मिळते की आपलं अध्यात्म कुठं आहे, आपल्याला कोणती सेवा करायची आहे, आपला कुळाचार कसं आहे, एक स्त्रीनं कसं राहायला पाहिजे, जे अठरा विभाग असतात आपल्याकडे नोकरीचे, लग्नाचे आणि जे पर्सनल समस्या असतात त्यांचे, ते सगळे काय आहेत, कसं आहे, ते सगळ्यांची जाणीव करून देतात. आणि त्या तिकडेच अशा गोष्टी होतात की काहींना काहीच माहिती नसतो. तर मला असं सांगायचं आहे की तुमच्या जवळपास जर केंद्र असेल स्वामी समर्थांचं तर तुम्ही नक्की जा जा. जर नाही असेल तर यूट्यूब चॅनलवरती जे स्वामी समर्थ केंद्र आहे दिंडोरी प्रणित, त्यांचा यूट्यूब चॅनल पण भरपूर आहे, तर तुम्ही त्याच्याशी अटॅच राहा. जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नाही, तुम्ही जिकडे राहता तिकडं केंद्र नाही आहे, तर नक्की तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. म्हणजे आजकाल कसं आहे, तुम्ही नाही बी जर गेलं, तुम्हाला सेवा जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही घरी बसल्या जागी मोबाईलवरती, आजकाल पूर्ण मोबाईलमध्ये पूर्ण विश्व सामावलेलं आहे, तर दिंडोरी प्रणित काय मग त्याच्या म्हणजे सांगायचा अर्थ असं की तुम्ही जर केंद्रात नाही जाऊ शकत तर केंद्राला तुमच्या घरी घेऊन या. तुम्ही कसं घेऊन येणार, मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये त्यांचे व्हिडिओ आहेत, आपल्या पुरणपूज्य गुरुमाऊलींचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये ते प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला त्यांचे हितगुज असतात, त्यांना तुम तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतात, काहीतरी एक ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात, त्यांचे व्हिडिओ बघा. पण घरी बसून तुम्ही सेवा नक्की करा, मला असं म्हणायचं आहे. केंद्रात जाऊ न जाऊ, गुरुपीठला जाऊ न जाऊ, पण तुम्ही नक्की घरी, खूप लांब असेल शक्य नाही तर घरी व्हिडिओ बघा आणि तुम्ही सेवा असं करा, हा मला सांगायचा असं तात्पर्य आहे. मग घरात कोणतीही प्रॉब्लेम असो, सर्वात आधी महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही कुलदेवत आणि कुलदेवीचं पूजा करता का नाही, हे सर्वात आधी डोक्यात यायला पाहिजे. हां, तुम्ही कुलदे तुमच्या घरामध्ये कुलदेवी कुलदेवाची मूर्ती आहे, फोटो आहे, तुम्ही त्यांची कुळा कुळ म्हणजे जे आपलं कुळाचार आहे, म्हणजे कुळधर्म आहे, जे आपलं कुंकुमार्चन विधी आहे ते तुम्ही करता, त्यांना सणासुदीला त्यांना नैवेद्य दाखवता, आरती करता, परत वर्षातून किंवा एक वर्षातून एकदा तरी तुमचे कुळधर्म जे कुळदेवी कुलदेवत आहेत त्यांना तुम्ही भेटायला जाता का नाही, हा सर्वात महत्त्वाचा आहे. आता आम्ही तुळजापूरचे माझे जे अंबा भवानी माता आहे तुळजापूरची तुळजा भवानी माता, ते आमची माझी कुलदेवी आहे. तर आम्ही दोन वर्षातून का होईना एकदा नक्की म्हणजे नक्की आम्ही तिकडे जातो जातो. आणि जेव्हा तुम्ही जाता तर तुम्ही त्यांना मान सन्मान करता का नाही? आता मान सन्मान म्हणजे काय की ते जे असतो ना पॅकिंग सगळं, त्याच्यामध्ये बांगड्या असतात, जोडवे असतात, हळद कुंकू असतं, साडी असतो. म्हणजे जेव्हा आपण आपल्या आईला भेटायला जातो तेव्हा आपण काहीतरी घेऊन जातो. आता गावी जर गेलं आपल्या आईशी भेटायला गेलं तर आपण काहीतरी घेऊन जातो ना. त्याच पद्धतीनं वर्षातून एकदा तुम्ही हा सर्वात हा बिलकुल तुम्ही नजरअंदाज करू नका प्लीज. याच्यामुळे भरपूर भरपूर समस्या मी बघितलेल्या आहे. त्यांच्या घरी मी जर पाहिलं तर दोन्ही मुलं आहे, एक मुलीचं लग्न होत नाही आहे आणि मुलांचं नोकरी होत नाही आहे, असं काहीतरी खूप खूप प्रॉब्लेम आहे. त्या ताईंचं मी तुम्हाला आज एक्सपिरियन्स शेअर करते. म्हणून मला असं वाटलं की नाही बाबा खरंच हा सांगण्यासारखा मुद्दा आहे. पण मला असं कधी वाटलं नाही आधी की हा सांगण्यासारखा मुद्दा आहे, कारण कुलदैवत आणि कुलदेवी हा एक कॉमन आहे, एक कॉमन सेन्सची गोष्ट आहे की आपली कुलदेवी आणि कुलदेवीची आपण घरी पूजा करतो. पण मला त्यांना बघून असं वाटतं की नाही, आपल्याला ॲक्च्युली व्हिडिओ ह्याला ह्याच्यावरती बनवायला पाहिजे, कारण असं मे बी आताही भरपूर जण असतील ज्यांना माहिती नसेल, जे पूजा करत नसतील. तर मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, कळकळीनं विनंती आहे, नाहीतर उगाच घरामध्ये सगळं प्रॉब्लेम्सना तुम्ही आमंत्रण देऊ नका, कारण ही एक खूपच छोटीशी गोष्ट आहे. कुलदैवत कुलदेव यांची घरी पूजा करायची आहे, आपल्या मूर्ती असायला पाहिजे, टाक असायला पाहिजे, त्यांची पूजा करायला पाहिजे, कुंकुमार्चन करायला पाहिजे. जर श्रीयंत्र आहे किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे, तुळजाभवानीची मूर्ती आहे, माहूरची देवी आहे, तुमच्याकडे सप्तशृंगी माता आहे, तर त्यांच्यावरती तुम्ही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यानंतर वर्षातून एकदा कमीत कमी, नाही झालं तर दोन वर्षातून एकदा कधी ना कधीतरी तुम्ही त्यांच्या तुम्ही तुमचे जे कुलदैवत कुलदेवी आहे त्यांना भेटायला जा, मान सन्मान करा त्यांना. तुळजापूरची भवानी आईला जर आपण जातो तर मी तेल वगैरे पण घेऊन जाते, जे मान सन्मान असतो ते सगळं करतो आपण, ते सगळं करा तुम्ही. ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवून आणणार आहे. हे छोटीशी गोष्ट अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे हा गोष्टी तुम्ही नंतर करा. आणि दुसरा जो पॉईंट असतो आपल्या घरामधला, पहिला असतो कुलदैवत कुलदेवी आणि दुसरा जो असतो पितृदोष. पितृदोष ही जर असलं, पितृदोष म्हणजे काय आहे, चॅनलवरती व्हिडिओ खूप चांगले बनवलेले आहे, डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, एकदा नक्की जाऊन बघा. तर पितृदोष म्हणजे आपले जे वडील पूर्वज आहेत त्यांची आत्मा जर भटकत असेल, म्हणजे जर ते तृप्त होत नसतील तर त्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. म्हणजे त्यांचा पोट भरलेला नाही, ते समाधानी नाही आहे, ते तृप्त नाही आहेत, तर आपल्याला पितृदोष लागतो. मग आपला काय काम आहे, आपण त्यांची वंशज आहे म्हणून आपला हा कर्तव्य आहे की आपण त्यांना मुक्ती करून द्यायला पाहिजे, मुक्ती मिळवून द्यायला पाहिजे. तर ते आपण करू कसं करू शकतो, मुक्ती मिळवून देण्यासाठी आपण पितृदोषाचं निवारण करायला पाहिजे. तर तुमच्या घरी म्हणजे काही जर अडचण असतील तर तुम्ही पितृदोष सर्वात आधी नक्की करा. एक छोटासा उपाय पितृदोषासाठी मी आता सांगते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, तर तो आहे की बाराच्या नंतर, दुपारी बाराच्या नंतर तुम्ही छतावर कुठेही अंगणामध्ये जिकडं तुम्हाला कबूतर, कावळे, पक्षी वगैरे दिसते, कावळ्याला खाऊ घाला, कारण कावळा हा पितृदोषाचा प्रतीक मानला जातो पितरांचा. तर कावळ्याला तुम्ही असं अ, प्रयत्न करा की जे कावळे आहेत त्यांना खाऊ घाला. चपाती पोळी असो, काही बाजरी असो, धान्य धान्य तुम्ही खाऊ घालू शकता, नाही तर जेवण तुम्ही त्यांना देऊ शकता, म्हणजे चपातीचा तुकडा टाकू शकता, भात ठेवू शकता, जेवत असेल तर धान्य तुम्ही ठेवू शकता. तर दुपारी बाराच्या नंतर तुम्ही कावळ्याला खाऊ घाला, खूप खूप फरक पडणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आपले मुंगी आहेत, मुंगी ते सुद्धा त्या पितृदोषाचंच कारण असतात. तर जे आपले काळे मुंगी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही साखर खाऊ घाला, हळद कुंकू वाहा त्यांना, जेव्हा त्यांना बघितलं हळद कुंकू वाहून त्यांची पूजा करा, थोडंसं हळद कुंकू वाहायचं, साखर टाकायचं आणि वाटलं तर थोडंसं पीठ टाकायचं. तर ह्या गोष्टी तुम्ही तीन नक्की करा. पितृदोष आणि जे कुलदैवत कुलदेवी आहे, मग ह्याच्याने तुमच्या आयुष्यामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट जे प्रॉब्लेम्स आहे ते नक्कीच दूर होणार आहे. आणि अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.